नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते विश्वनाथ राणे यांच्या संकल्पनेतून आणि माजी महापौर विनिता राणे, माजी नगरसेविका संगीता पाटील, मुकेश पाटील यांच्या सहकार्याने जनगणमन कॉलेजच्या भव्य पटांगणावर जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. तब्बल शंभर महिला आणि लहान मुला मुलींनी सांस्कृतिक कार्यक्रमात आपली सा कला सादर केली. यावेळी विष्णुनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार यांचे महिलांची सुरक्षितता आणि घ्यावयाची काळजी यावर भाषण केले. जनगणमन शाळेच्या संचालिका डॉक्टर प्रेरणा राजकुमार कोल्हे, डॉक्टर वंदना सुजित बोरकर आणि डॉक्टर रेवती तेजस जोशी या विविध क्षेत्रात डॉक्टरेट मिळवणाऱ्या प्रभागातील महिलांचा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी महापौर विनिता राणे आणि माजी नगरसेविका संगीता पाटील यांच्या हस्ते गौरवपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. रेल्वे लो रोको पायलट गणेश कुलकर्णी यांनी लिहिलेल्या ऋणानुबंध या पुस्तकाला राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला. त्याबद्दल त्यांचा माजी विरोधी पक्षनेते विश्वनाथ राणे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. याप्रसंगी माजी महापौर विनिता राणे, विरोधी पक्षनेते विश्वनाथ राणे यांची समयोचित भाषणे झाली. व्यासपीठावर विभाग प्रमुख अजय पांचाळ, शाखा प्रमुख धनाजी चौधरी, विभाग अधिकारी रोहित साळुंके, महिला शाखा संघटक रुचिका मोरे, महिला विभाग संघटक कल्पना कांबळी, महिला शाखा संघटक तन्वी इंगळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. लोकसेवा समितीचे अध्यक्ष रामचंद्र परब आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे निवेदन करणाऱ्या माधवी सावंत यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी लकी ड्रॉ काढण्यात आला. आकर्षक पैठणी, प्रवासी bag, cooker, table fan, mixer, dinner set, इस्त्री अशी तब्बल पंचवीस बक्षिसे ठेवण्यात आले. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी ज्येष्ठ पत्रकार आत्माराम नटेकर यांनी सांभाळली.
आज जागतिक महिला दिनाचा जागतिक महिला दिनाविषयी आज महिलांनी स्वतःच्या म्हणजे महिला आणि महिलांसाठी मनोरंजनासाठी जो व्यासपीठ उपलब्ध केलाय, खरंच एक धक्कादायक म्हणजे की आजपर्यंत आम्ही कधी विचारच नाही केला की आमच्या महिलांनी हा एवढा मोठा प्रमाणात जो कार्यक्रम केला. मी त्यासाठी मी सगळ्या महिलांचं अभिनंदन करते. वॉर्ड क्रमांक चोपन्न आणि वॉर्ड क्रमांक चौसष्ट या दोन्ही वॉर्ड क्रमांकाच्या महिलांनी एकत्र येऊन आपल्याला हक्काचं व्यासपीठ पाहिजे आणि महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम आज साजरा होतोय, त्यासाठी मी सगळ्या महिलांचं कौतुक करते, त्यांचं अभिनंदन करते आणि सगळ्या महिलांना मी भरपूर शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे माझ्या खांद्याला खांदा लागून माझ्या नगरसेविका, माझे मिस्टर विश्वनाथ राणे साहेब यांच्या आणि सगळ्या समाजसेवक मुकेशजी पाटील यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने, आमच्या कार्यकर्त्याच्या सहकार्याने आज हा मोठा उत्सव साजरा दिसतोय. हा महिलांचा एक मोठा एक त्यांचं भाग्य मिळालं की त्यांना एक आपला हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. त्यासाठी मी सगळ्या महिलांना घे उंच भरारी शिकवणे तू अशीच की की ज्यामुळे की दुनियाला दाखवून द्यायचं की आम्ही पण काही कमी नाही आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम महिलांना सर्व मनपूर्वक मनपूर्वक सर्वांचे महिला दिनाबद्दल हार्दिक अभिनंदन. आणि माझ्या वार्डातल्या आणि राणेताईंच्या वार्डातल्या सर्व महिलांसाठी आज इथे अ, कार्यक्रम उपलब्ध केला आहे. त्याचा सर्वांनी आस्वाद घ्यावा हीच इच्छा आणि सर्वांनी पुढे महिलांनी क- सर्वात पुढे राहावं अशी इच्छा आहे.
Bureau report, Discovery T V News.